तामिळनाडूतल्या जलीकट्टूनंतर आता राज्यातही बैलगाडा शर्यतींना सुरू करण्यासाठी अध्यादेश निघण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतचं आश्वासन दिलंय. आज मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत बैलगाडा संघटनांच्या प्रतिनिधींनी अध्यादेशाची मागणी केली. दरम्यान आपणही या स्पर्धा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असून आचारसंहिता असल्यानं तुर्तास निर्णय घेता येणार नाही, पण आचारसंहिता उठल्यानंतर अध्यादेश काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. या सगळ्या संदर्भात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काय माहिती दिली पाहूया.
आज पुणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आलं होतं. मी आणि मुख्यमंत्री आम्ही दोघांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली. तामिळनाडूमध्ये जलीकट्टूला जसं राज्य शासनाने एक अध्यादेश काढून त्या ठिकाणी परवानगी दिली, त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची परवानगी द्यावी अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने त्या ठिकाणी मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासन दिलं की निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे, ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर तामिळनाडूच्या धर्तीवर अशा प्रकारच्या बैलाच्या शर्यतीला आपल्याला परवानगी देता येईल, अशा प्रकारचे त्यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिलं.